झाली का नाही सोन्या दिवाळीची तयारी फियारी काय?
जायचंय ना का तिरखेलला फटाकडे आणाय.
लोकांचं लय आणणार आहे काय?
लय आणणार. तुझी झाली का नाही तयारी?
लय आणल्या 10-15 हजाराच्या फटाकड्या आमच्या भाऊनी.
अरे हो, 10-15 हजार, अरे पट्टाड. अरे तुमच्या घरी चूल पेटवा डबड नाही आणि 10-15 हजाराच्या बडा बडा बाता हाणताय.
सोन्या टब्या तोंडाची असा मारीन का नाही?
हान बरं तू ग बस. हे ला. काय भाऊच्या बाता सांगत आला का तुम्ही?
बघायचं काय तुला सोन्या, तू नीट सांगतोय तुला बघायचंय का?
तू माझ्या वाटत जाऊ नको, तो सांगतोय. तुला बघायचंय का?
बघायचं का? तुला बघायचं का?
हे ला.
सोन्या लय हानी ना मी.
अहो, चिकी आहे म्हणलं असा ठोका देईन का नाही?
सोन्या असा दगड घाली का नाही मी तुझ बाहेर कालीन कडू.
चिकी आहे, रत्ता आहे, असा हाणीन का नाही पुन्हा बघ. तू टाकून दे खाली.
तू दे आधी टाकून.
तू दी.
तू दी.
तू दी बरं का.
मी टकोऱ्यात घाली ना.
मी बी घालीन.
बघायचं काय तू?
तुला बघायचं काय? बरं हा, दिला टाकून, दी टाकून. मीच माघार घेतो बुवा.
अरे सोन्या, तुला माहित नाही आमच्या भाऊचा दिल्ली पस्तू ओळख आहे दबदबा मोठा.
हरे भाऊ जाऊ.
हा मग.
हरे भाऊ कुठे त्या पेताड बाळासाहेबाकडून उसनं पैसे घेतोय का आणि हरे भाऊचा धबधबा सांगायला लागला.
काय बोल तुला का सोन्याला का मी डबल दगड उचलून टकोऱ्यात घाली ना तुझ्या.
माझ्याकडे काय हात नाहीत काय?
लय हानीन मी तुला नीट नीट सांगतो एका भाषेत उभं.
मी बी लय हाणीन. हा.
नीट बोल भाऊला तसलं वाईट साईड बोलायचं नाही, नीट सांगतो तुला.
नीट बोल.
हा.
भाऊ गेला काय डोन लागून?
डोन लागून म्हणजे अजून मी तू गुलकत बोलतो काय?
हा.
लय मारीन दगड.
बोल ना, मी अयो, अरे.
आला शेतकऱ्याचं यंदा लय नुकसान झालंय. दिवाळी साजरी करायचं तर अवघड झालंय शेतकऱ्यांचं. मला थोडंफार काय सहकार्य करावं लागेल त्यांना. काय शासनाने जाहीर केलं अनुदान, ते बी काय 5 आणि 6 हजार रुपये हेक्टरी टाकले. मलाच आता थोडाफार हातभार लावावा लागेल. पण मदत कुणा कोणाला करावं गडे काही मला का ना.
आयला दिवाळी आली जवळ पण पैसे नाही फटाकडे घ्यायला आता.
हो, मला लयच लांब आला.
हो, लयच लांब आलो गडे.
मग
काय नाही, तुमचं काय चाललंय मग?
काय नाही बघ निवांत. तूच काय आता दिसत नाही, काय नाही. झालं का सोयाबीन रिकामा?
हो, झालं की.
बर बर, दिवाळी कुठून आली?
दिवाळी बरी चालली.
बर बर. काय का नाराज नाराज, पण दिवाळी चांगली चालली म्हणतो.
काय सांगावं तुम्हाला, फटाकडे घ्यायला पैसे नाही ते.
सोयाबीन तर 10 एकर होते का फटाकड्याला पैसे नाहीत म्हणतो.
अहो, 4 एकर गेली पाण्यात.
हा.
आणि राहिली पण 2-4 टिकी राहिली.
हा.
मग 2-4 टिकी राहिलेली, मग ते इकडे ब्यावाल्याला आणि खातावाल्याला गेली वाटण्यात पैसे ते.
अरे वर्षात एक वेळेस दिवाळी आपला एवढाच मोठा सण आहे आनंदाचा, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नको. हे काय संकट येत असतात ही काय एवढं टेन्शन घेऊ, मी आहे, काय टेन्शन घेऊ नको. तुला काय पाहिजे ते मला सांग, घेऊन देतो. मी बी असं समजायला मदतच करणार आहे, कोणा मला असं गोरगरिबांना मदतच करणार आहे. शासनाने का आपल्याला मदत काय केली नाही. 18,000 जाहीर केलं, कुठे 5 आणि 6 हजार रुपये हेक्टरी द्यायला लागले. मी असताना कशाला भेटतो?
अहो, तुम्ही मस्त म्हणतात देतात पैसे.
हा.
पण मी पुन्हा तुम्हाला माघारी कसं देऊ पुन्हा?
अरे महागारी ही मदतच माझी, महागारी घेण्यासाठी देत नाही. गोरगरिबांसाठी सहकार्य करण्याची भावना आहे माझी एक.
आपल्या शेतकऱ्याचं काहीतरी चांगलं व्हावं, शेतकरी खचू नाही, त्यासाठीच मी त्यांची पोरा बाळांना म्हणा काय उद्या सकाळी ये माझ्यापाशी, आपण तुला मी काय तुला पाहिजे दिवाळीसाठी सारं घेऊन देतो.
अहो, 1 किलो गरा असा पैसे नव्हतं बदल तुम्ही मदत करतात.
हा. काय टेन्शन नको, बिंदास्त राहा. उद्या सकाळी ये, तुला काय पाहिजे ते मी घेऊन देतो. घरा साखर तुला काय दिवाळीसाठी साजरी करण्यासाठी, आनंद साजरा करण्यासाठी देतो तुला. जा बिंदास्त, अजिबात टेन्शन नको. चालतंय मग.
चिक्या, काय दिवाळी तयार आहे का ना चिक्या? काय
लय फटाकडा आणल्या, संध्याकाळी वाजवाय चालू केले, सकाळपासून वाजवणारच आहे मी आता.
आज किती आणलंय?
लय आणल्या 10-15 हजाराचं.
पण अरे अतिवृष्टी झाली, तुला काय सुचतो नाही? फटाके वाजवू नाही, काय करू नाही.
होय राव, खरं आहे राव तुमचं.
गोरगरिबाची मदत करावी, ज्याला काय नाही त्यांना पोच करावं. गावात लय अतिवृष्टी झाली पावसामुळे, नुकसान झालं लोकांचं, सोयाबीनला उतार नाही. हा, ज्याला काय गोरगरिबाला नाही त्यांना काहीतरी मदत कर.
होय राव. होय राव, खरं आहे राव तुमचं.
फटाकड्या नुसते वाजून काय होणार आहे तुझं?
खरं आहे तुमचं.
हा मग त्याच्यामुळे ज्याला काय नाही, ज्याची दिवाळी होऊ शकत नाही त्याला जाऊन काय ना काय फुल ना फुलाची पाकळी दे आणि त्यांच्या कुटुंबासोबत आनंदित राहा.
होय राव, चुकलं माझं जरा.
त्याच्यामुळे जे आहे ते बाजूला ते वापस कर दुकानदाराला आणि त्याच्या बदले किलो 2 किलो असा गरा घेऊन साखर घेऊन गोरगरिबाला वाट.
बर.
झाली का पेरणी फिरणी?
काय पेरणी दिवाळीत पेरणी होऊन जात असती. यंदा कोणचंच पावसाने नाही न काहीच दिवाळी नाही न पेरणी नाही.
मग दिवाळी केली का नाही मग?
दिवाळी केली उलशिक थोडीफार थोडीफार आणि पेरलंय बी थोडं.
का तणाने रानं घेत भरले.
साहेब. मग काय ते तणे बी झाल्यात पावसाने.
तणच काढीत बसताना दिवाळी केव्हा खायची?
हो अहो साहेबीन काढतो आणि तण काढीत काढीत साहेबीन बी काढायची.
मग पेरायचं कवा?
पेरायचं आता दिवाळी झाल्यावर पेरावं लागेल. दिवाळीत कसं पेरू?
आधी पेरावा आणि पुन्हा दिवाळी करावा.
तसं जमन मग काय एखाद्या वेळेस का दिवाळी करून पुन्हा पेराव.
हा, दिवाळी करून तोवर पुन्हा मग जाते रानं वाळून, पाऊस नाही.
हो तसं होईल.
तण तण वली बसून घेते सगळे.
नाही तण काढून ठेवले हो.
उगवायचं नाही. हम्म?
तण काढून ठेवले हो.
हा, तण काढूस तर दिवाळी राहील का? दिवाळी चालू आहे आता.
हो तसं बी होईल. लय जेवण झालं काय भाऊ?
काय यार?
दिवाळी केली काय तुमची?
का दिवाळी आता खाऊन आलो की हे लाडू.
सगळंच आमची काय नाही आणि दिवाळीच नाही. थांबा थांबा भाऊ, फोन आलाय कुणाच तरी.
बर.
ते साखरेवाल्याचा फोन आहे राव.
हा.
दोघात एक कटा आणलाय.
बर.
हा हॅलो.
आपला साखरेचा कट्टा आणलेला.
हा.
आता मग कोलंबी तर सगळ्या मुंग्याच झाल्या त्याच्यामध्ये.
मुंग्या झाल्या ते ना.
हा.
मग काय करा, ते अर्धा अर्धा करा आणि धुवून ठेवा. सकाळी मी नेतो आणि डाळी बराबर वाळू घालतो ती.
बरं बरं बरं, या सकाळ मग घरी.
बर बर बर.
काहीतरी करावं लागेल. करू काहीतरी करू, करावं लागेल काहीतरी.
काल रात्री लय माणसाचा नाण्या माझ्या घरी साखर झालं काम आपलं. कामाला महत्व असते. चला. झालं आपलं काम, शेवटची मूठ झाली.
ए चिक्या बाळासाहेब कुठं? ए, बाळासाहेब कुंकड.
लय काम आहे मला जरा, तुम्ही बिनकामी माणसं इथे.
इकडे ये बाळ्या, इकडे.
चला येतो मी.
बाळ्या.
आला डाळ आणि साखर आणली होती, कुणी त्यातली बी नेली का? आधीच आणली होती दोघात निमी निमी अर्धी अर्धी साखर आणि ती आणली होती. काय त्यातली बी कुणी नेली काय की असा दिसल्यावर हाणतो. दिवाळी साजरी करायची राहिली.
अरे काय झाले माहिती का तुम्हाला? काय झाले माहिती तुम्हाला?
काय बोल किंवा काय झाले सांग पट दिसे.
काय काय झाले अशी माणसं असते तुमच्या इथनं.
मला आधीच टेन्शन आहे.
त्या बायाने पिशवी नेली काय तरी.
काय नेली मग साखर आणि डाळच ती नेली काय कोणा मग कोणाच्यात नेली?
काय पेलेलं काय ती गेला ते हरिभाऊची ते पेलेला होता आणि पिशवी उचलली आणि गेला घेऊन.
घेऊन गेला वेळ त्याला आता नजर पडाव नुसतं बाळ्याला पाहिला का मी आधी टेन्शन मध्ये.
हा. काय ते बाया काय काय करतोय, काय मिळच लागाना.
आता बघतो बाळ्याकडे.
बघतो काय म्हणतो जा की हरिभाऊच्या दोघाची सहमत आहे.
आला हरिभाऊ साथीदार आहे काय की त्याला?
हरिभाऊ सांगतोय बाय 7,000 बायाला सांगतोय आणि तू हितला आणि तिथला आणि ते लक्ष राखतोय हरिभाऊ.
हा. बर बर, आता बघतो त्याच्याकडे जातोच जरा.
जा बघतो म्हण नको, जा आधी.
जे काय लगेच निघालो.
हरिभाऊ लय नाटक करीत होता वय, मधी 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 करायचा. त्याला दाखवता दोघांची कशी भांडणं लावून दिले तर.
आता सोडीतच नाही आता ना.
चिक्या काम बिम करीत की जरा सकाळ सकाळ.
दररोज जातोय की सकाळ जाता रानात.
कुठं जातोस? नुसता बसतोस बोलू.
हो, जातोय दररोज.
आणि जरा एम बी एम करीत जा.
हा, जातोय राव भाऊ दररोज व्यायामाला बिन.
अरे भाऊ आदर्श घेऊ आता. मी आता जॉगिंग वर चाललो आता. मस्तपैकी आता जॉगिंग बिगिंग करून येतो जरा. त्याकडे पण त्याकडे जाऊन बघ जरा.
हा, दररोज बघतोय, कालच तण काढून आलोय कांद्यातलं.
काय काढतो काँग्रेस का गवत आणि गवत काँग्रेस काय कळणार तुला? नुसतंच बघतो म्हणतो.
नाही राव भाऊ, कालच काढून आलोय.
शंकरपाळी करायचे आणि ते खातो जरा नीट जरा जरा म्हणतो हरिभाऊ माहिती म्हणून. हा.
जातो जातो. आता कांदा किती मोठा झालाय मला आपला.
किती मोठा झाला असा?
हा, लय झालाय मोठा पार.
बर बर बर, जाय का नाही आपल्या टेम्पो मध्ये बसून?
नसतो जाऊ जात टेम्पो, दोन तीन कंटेनर आणावं लागते कांदा न्यायला.
हं.
कांदा काय थोडा आहे बाई.
आपल्याला इथला आपल्याला हा पाठवचा कांदा बेंगळूरला. हरिभाऊचा कांदा कुठं जातो माहिती का? बेंगळूर.
लय लांब जातो.
हा, बेंगळूरला. चल तर रान जॉगिंग बिगिंग करून ये सकाळ सकाळ जरा. हान जरा उड्या. फास्ट आता उरकून रानात जायचंय.
हो.
या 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 या, साखर जावा आणि.
आंब्याची काय साखर पळात म्हणले आपल्या घरातले.
साखर कशाला, लाडू पिडू त्यांना खाऊ घालू की दिवाळीचं.
आधी माझी मला साखर दावा, पुन्हा तोंड गोड करू.
ए, कुठली साखर?
बाळ्यानी चोरून आणलेली साखर आणि ती डाळ पण पाहिजे त्या बरं.
ए बाळ्या बिळ्या इथं कोण आलं नाही.
बाळ्या आल नाही?
हा, हा.
बाळ्या पिळ्या कोण आला नाही इथं.
आता बघायचं काय मग, आल नाही मग बघितलंय.
ए, नाही नाही, इथं कोण बाळ्या बिळ्या कोण आला नाही इथं. ते
नाना मोठे दोन मी भाऊ मला सोडा ना.
मोठं नाही, काय नाही.
भाऊला काय म्हणायचं नाही हा.
आता तू गप बस, इथं उभा राहा.
तुम्ही पहिले साखर द्या.
साखर बेकर काय इथं बघ.
हा बाळ्याने आणली नाही ती पेताड बाळ्या, त्यांच्या विश्वास ठेवतोय.
बाळ्यानी ना मी डोळ्यात बघितली
ए, बाळ्याचं आपण काही म्हणणार का इथं आपल्या इथं? ना साखर जाळ घेऊ नका चिखेवर आमच्या.
साखरेचा आळ घेऊ नका म्हणजे?
मग तुम्हाला तर माहिती मग आपला इतिहास.
बाळ्याची साखर तुमच्या
हा, अख्ख्या गावाला माहिती मग नाना साखर जाळ घेऊ नका.
काय नाही
ए नाना तर माहिती मग नाना मग आपला इतिहास.
काय पहिली साखर दावायची ती.
माझ्याकडे बापाकडे 100 एकर जमीन होती. गावचं नाद पूर्ण त्यांनी 80 एकर विकली, त्याची शिबी अवलाद 20 एकर फुकी, बाका गावात साखरच वाटेल.
साखर म्हणूनच आणली काय बाळ्याकडून?
ए बाळा इथं आणलाय नाना.
मला सोडा भाऊ, सोडा मला भाऊ, भाऊ सोडा, भाऊ मला सोडा, भाऊ भाऊ सोडा, भाऊ सोडा मला.
ए, नाना नाना ए, बाळा तुझा बाळा, बाळा तुझा बाळा, बाळा तुझा
तुम्ही ऐका माझं.
काय विषय सांग सांग बाळ्या.
ऐकून घ्या तुम्ही.
उभा राहा इकडे आधी बाळ्या, उभा राहा.
इकडं कुठे?
हा, नीट पाहिजे. हा, बोल बाबा.
ए, नीट सांग. कोणाला विचार?
मी सांगेन हानी थांबणार.
ए,
नाही.
हा, हा. बोल तुझ्या मला सगळे कुठं ना बाळ्या, काय केलं साखरेचं?
त्यांच्यातनं त्यांच्यातनं साखर आणली मी.
साखरेचं सांग.
हा.
कुठे आणली एवढीच म्हणजे काय केलं माहितीये तुम्हाला? चला तुम्हाला दाखवतो काय केलं, चला.
बघा ना.
चला.
काय ते दाखव बंधू, दुसऱ्या
चला बरं.
त्यामुळे मग साखर घेतली मी.
पण
हा, गरिबांसाठी हवा दिसली, गरिबांसाठी मी साखर लाडू करंजे केले, त्यांना दिले.
आता आलं ना आमच्या रामभाऊच्या अंगलट.
अहो थोडी मदत करायची म्हणलं, हे बाटली लावली सचिन रावनी.
पहिल्यांदा बाळाने चांगलं काम केलं.
सचिन रावनी बांधणी लावली आपली.
होय सोने, कशी झाली दिवाळी मग?
काय काय दिवाळीचं, मला तर फटाकड्या बी वाजवाय भेटल्या नाहीत.
आला कस काय?
काय माहिती.
माय काय धर.
का हरे बोले? अरे माहिती ना आपला इतिहास कसा आहे ती.
काय नाही रे
अरे बाबा तुम्ही पाय धुवून
जपा. सकाळी आपल्याला प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आपल्याला मदत करायची.
चालतंय
हा. येऊ का रे?
धर फटाक.
दे बाबा वाजवतो.
वाजव, तुला काय वाजवायची ती वाजवायची ती.
तू कुठं चालला?
मी आलो जरा घरनं, काम आहे थोडं.
तरी पे ये म्हणलं माय.
काय लाका दादा ना आबा असली चेष्टा करावं लागते होय.
अरे चेष्टा बेची काय गरज आहे? तरी तरी प्या ये म्हणते माय.
हे आटोम बॉम्ब आहे ही.
अरे पडला तर बाकदीशी नेईन कशाचं काय रे?
आटोम बॉम्ब काय साधा वाजतोय का?
हा तो बाबा वाजतो, पण तुम्हाला होतं की तरी प्या यायची माय.
अरे परत वाजलं परत वाजलं तरी पडतो पाक दिशेने इतका.
ही म्हणलं होतं.
आणि आटोम बाबा वाजवलं तर कुंकड जाशील.
तसंच असतं आपल्याकडे.
सोन्या, कशी काय दिवाळी साजरी राहिली?
तुम्ही हशी साजरी करून दिला लवकरच होईल की राव दिवाळी साजरी.
राहिला का बोचा तो पडतो, इतका बेतो बाक दिशेने पडतो.
आटोम बॉम्ब साधा आहे होय राव.
आला का?
साधा वेळ आटून बॉम्ब ती.
आला का आदल्या हातात उडी होत.
अयो, अयो.
वाटलं.
आता कसं वाटतंय?
लय गोड गोड वाटतंय.
आता काय का बोचो पडलो पक.
अरे आवाज झाला रे.
मग
मस्त दिवाळी साजरी केली बघ.
दिवाळी साजरी मलाच माहित होतं, ही पल्ला असा आणि ही पल्ला तसा. आता तुम्ही कसं पडलात?
मला वाटलं तू लय देतो काय आवाजाला गोष्टीवर. चला फराळ करायला आता.
हा, कुठं?
आता माझ्या घरी चला.
लाडू खायला होय.
लाडू करा.
चारता येतं, आमच्या घरी केलं नाही.
चला, चालतंय ते.
हा, सगळंच केलंय ओके. काय मागायचं मागा, चला.
त्या बाळाला काय काय पडलं नाही, आपल्याला मदत करायला जायचं तिकडं दिवाळी निमित्त.
अरे भाऊ, आपल्याला शेतकऱ्यांना मदत करायची, आपल्याला पिकअप पिकअप बघावं लागेल.
तिकडं अरे भाऊ लय ओळखीत एका मिनिटात फोन लावतो.
पटकन नुसतं गडबड करीत नाही.
लावतो फोन.
लय अख्ख्या महाराष्ट्रात ओळखीत.
अख्ख्या महाराष्ट्रात ओळखी असून द्या, पण आपल्या गावातल्या
फोन लावायचं माहित नाही का तुला?
गावातल्या शेवट गावातल्या आपल्या कामं पडत असतात. गावातल्यांनाच मोठं केलं पाहिजे आपण. मदत तर असतात खेड्या समजायला करायला लागलो ना.
लावा ना, बोलवायला फोन लावा मग.
लावतो मी, मीच लावतो फोन.
बरं लावा.
हॅलो.
हॅलो.
बाळा नीट उभा राहा बाळा.
कुठे?
चालू आहे बाळा फोन.
काय गाडी पुसतोय इकडं घरी.
अरे आपल्याला गाडी पाहिजे होती.
कुठं जायचंय?
गाडी होत आपल्याला.
पैसे?
अहो, पैसेच काय टेन्शन तुमचं, रोख देतो पैसे लगेच.
हा मग जमत पैसे रोख असले.
या की इकडे तर या की भेटा येतं येऊन.
बाळा.
बर बर, येतो येतो. गाडी पुसतोय, आलोच.
या बरं लगेच. हा या.
हा.
ठेवू का?
काय झालं फोन तर तुमच्या ह्याला कशाला ही मी लावला असता फोन.
अरे
बाळा तुला तर काहीच माहित नाही. थांब मला काय मला
बाळासाहेबाचं सकाळ सकाळ भीत चालू आहे आपलं. आपण कोणत्या कामासाठी आपलं काय नियोजन आहे?
करायची
सुधर सुधर बाळू, सुधर जरा.
ते केलता आपल्या गावातल्याच ड्रायव्हरला फोन केलता. या लागला येतोय.
काय आलो म्हणलं? आलो म्हणलं. बरं.
बोला ते म्हणलं बाहेर रोख द्यावा लागेल. म्हणलं आपण एवढं शेतकऱ्यांना मदत करतो, ह्याचं बाहेर ठेवून काय करायचं आपल्याला?
बघू आले.
तुम्ही बाहेरचा पिकअप वाला म्हणलं होता, आपण गावाला लावलाय.
आपलाच मित्र आहे, लगेच ती काहीच घेणार नाही.
द्यायचं पटकन.
येऊ दे. हे मित्र आपल्याला फोन केलता नाही विसरावणी?
हा केलता केलता आपल्याला.
आपल्याला जायचंय बाहेर जरा थोडं.
अरे हे तर माझा मित्र आहे राव. मित्र लय भारी घेत असतो होय कुठं का?
बाळासाहेब थांब 2 मिनिटं, मित्रच आहे तुझा, 2 मिनिटं उभा राहा, आपलं कामाचं बोलून दे.
आपल्याला दिवाळी निमित्त काय वाटप करायला जायचंय बघू शेठ, त्यामुळे पिकअप आपला आणा फास्ट, जाऊ लगेच सामान बाळा नीट उभा राहील.
मटेरियल बिटेरियल भरायचंय.
हा हा मटेरियल भरू.
शेतकऱ्यांना आपल्याला मदत करायची.
काय भाडं थोडंफार कमी द्या.
दिवाळी काम साजरी करते ना.
भाडं काय नाही, मित्रासाठी तुम्ही डिझेलवर चालू शकता.
पटकन यायचंय.
बरं चालतंय चालतंय.
नाही, ह्यांचं बी होऊ दे, ह्यांची दिवाळी होईल भाड्याने साजरी, कशाला डिझेल?
हा, आपण माणसं मोठी करायची.
आपल्याला मदतच करायची. आपल्या बाहेरगावचे पिकअप नव्हते का आपल्याला?
हा, मला बी द्या थोडंफार भाडं कमी द्या त्यांच्या हिशोबाने.
चला मग या पिकअप घेऊन मी सामान भरू.
लेबर बरोबर मटेरियल.
चला, आपण सामान भरू.
तू बाय थांब, तुला नाही काय जमत.
आम्ही का मोठा माणूस किती वजन क्विंटलवर उचलीतोय.
चल मग कॉन्टॅक्ट नंबर घ्या.
चला.
आयला हे फक्त पेने वाचूनच गेला गडे.
बाळासाहेब, आपली आता कुठून आली मदत करायला आपले टेम्पो पोचली?
बोला की. आपलं सगळं पिकअप मध्ये सगळं सामान भरलेलं आहे.
हा हा
पण ते पन्हाळीचे विठ्ठल विश्वनाथ पन्हाळ आहेत का, ती मदत करतात सगळ्यांना.
हा हा हा, तिथे प्रत्येक गावागाव जाऊन मदत करतात.
हा, पूरग्रस्त जागी जातात, सगळ्या शेतकऱ्यांना मदत करतात.
मग बरं बरं, मग आता त्यांच्यासोबत जायचं का आता?
हा, त्यांना फोन केला मी, आपण त्यांच्यासोबत जाऊ, तिथे मदत करतात.
हा.
आपली थोडी मदत आहे, आपण त्यांच्याकडे जाऊ, शेतकऱ्यांना सगळ्यांना मदत होईल आपली पण.
हम्म. ठीक आहे, चालतंय चालतंय. ज्या ज्या भागात जास्त अतिवृष्टी झाली, ज्या भागात जास्त पूर आलाय त्या भागात जाऊन आपण प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मदत करू.
हा
चला बाळासाहेब, ओके.
हो, चला चला. अरे सचिन राव, तुम्ही यायला इतकं उशीर करायचा असतो राव सकाळी.
झाला बाळासाहेब उशीर. तुम्ही हरिभाऊ तुम्ही गेले, मी बघितलं होतं.
बघितलं, तुम्हाला फोन करतोय मी, तुम्ही फोन उचलणार काहीच करीना तर.
याला होत लाईटीचा प्रॉब्लेम होता.
पण मदत लय सगळ्याला भारी झाली बरं का.
नाही, एकच नंबर मदत, लय एकच नंबर मदत.
हा, आपण सगळ्याला मदत केली का, असं गावात थोडंफार काय राहिलं असेल घ्या, थोडं राहिलेलं गावात तुमच्या कोट्यावर काय राहिलं असेल तर.
फुलाची पाकळी म्हणून लय भारी मदत झाली. हा. नाही, गावात बी करू ना, संध्याकाळी द्यायची गावात. आपलं गोरगरिबांना ज्याची दिवाळी साजरी करायसारखी ना त्यांना सर्वांना देऊन टाकायचं, एकाला पण ठेवायचं नाही.
हा हा, तसं करा तुम्ही.
हा, ठीक आहे.
बरं चला,
आता मी नाश्ते बिष्टेला म्हणलं, आता एक दोघाला मदत करावं आपलं म्हणलं.
बरं चला, येतो, मला थोडं काम आहे आता.
हा, चालतंय चालतंय.